चालत नाही ते.
उरता भर चिंबोरी आणल्या वाटतं, चांगल्या आणल्या. बापरे. आणि गाय इकडे चिंबोरी भुजाला घेतलेली आहे कोणी. ओके गायस, तर रोहिणी मला काय अरे सांडला भरला दे ना आता, ठेव ना. कोणचं कोणची वाट बघत? भारी आहे भारी आहे. पिझ्झाची टेस्ट करता म्हणून सांगता, भारी आहे. तू पण खा थोडासा, थोडासा खाते का?
बंडल
ये बाबराव
आदेश बांदेकर सारखी पैठणीच घाल ना मग त्यापेक्षा.
पैठणी घ्या. जय सद्गुरू. पिंगू काय आला असं गोल गोल? मम्मी गेली गावाला. कशी कशी लपल्यानी बघा. So hello guys, very good morning. स्वागत आहे तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवर अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. घशाचा परत झाले वांगा. मला काय झालं काय समजायलाच मार्ग नाही. नुसता घसा माझा बसतं, त्याला फक्त पाय जाम दुखताना वाटतं त्याचं. असू दे, चला लाईक करा, फॉलो करा. ज्याने कोणी चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी जाऊन चॅनलला चॅनलला सबस्क्राईब करा. निघत अंग दवल्या हो ना, चालल्या आज भाऊबीज करायला. लेट भाऊबीज आहे तर तुम्ही त्या ब्लॉगमध्ये बघलाच असेल, तिकडे माहीत झाला होता त्या दिवशी गेलतो तर. चला चहा ठेवलेला आहे मस्त मावशीने. कालनेच माझ्यावर जाम पिसाले लग्नावल्या. आता ये अरे तिकडे कुठं चालले? हा ठीक आहे आलो ना. या बघा चिंबोरी आणले, चिंबोरी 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 टांग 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 टाळा टाळा उरता उरता भर चिंबोरी आणल्या वाटतं, चांगल्या आणल्या.
बांधलेली असल्या म्हणजे चालत नाही ते. वापरून घ्या.
बाबो आवड्या चिंबोऱ्या ठेवून दे ना, पाणी लागतं ना त्यांना, थोडंसं पाणी बिणी पिऊन दे ना त्यांना.
आता ते नल चालू ठेवला त्यांनी.
बाबा रास तीन तीन नऊ
तीन एक तीन सहा नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा.
बारा पुढे चौदा
ही कोण चौदा आहेत ना? तीन एक तीन सहा तीन नऊ चौदा आहेत.
या तीन तीन सहा
ही मस्त बरं रपटी.
भुजू काय
हम्म?
नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा चौदा
भुजू काय
काय भुज भुज भुज
चिंबोरी बोलू भुजू काय
चौदा चिंबोऱ्या मस्त आहेत घे.
ते नरम होते.
वजन आहेत का जरा मग
काय माहिती वजनच का नाही ते पेटाचं.
बाकीच्या हाताने बाकीच्या हाताने.
बाय पकड बाय पकड.
ओके काय चिंबोरा खायला या. चिंबोऱ्या चिंबोऱ्या चिंबोरी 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 चिंबोरी.
साईडची करायला नवरी घराची साईडची.
नांगीला काय झालं मी
बापरे. आणि गाय इकडे चिंबोरी भुजाला घेतलेली आहे कोणी. बाबा ती जलेल ब. आवाज बघ कसा येतो फेस गल्ला.
पांघऱ्याचा
तिचा जीव कमी तारफारला असेल. जिवंतपणे तिला आगीन लोटली.
घर हो ना, येऊ पण आपल्याला आता शिक्षा देईल ना नंतर बघून बघून काय.
हा, मी आता पिताव चहा. ओके गाईस, तर आता आम्ही निघालेलो आहे आणि आम्ही आता चाललेलो आहे. या मॅडमने एवढा वेळ घालवला, काय सांगू तुमको. त्यांचा किती पण पुट्टी लावा, काय लावा, ते थोड्या पुरतीच असतं शोभा, आहे का नाही? तर चला, माझी तब्येत पण व्हेरी व्हेरी डाऊन. गाडीवर पण कपडा मारायला पाहिजे होता, पण जाऊ दे आता, काय बोलू नाही शकत. तब्येत माझी परत मला अंग गरम वाटायला लागला, तर जाऊन गोली खाना पडेगा. ऐसा गाड़ी देख के अभी क्या सांगू, मेरे को लाज वाट रही है. थोड़ा सा कपड़ा मैं फार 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 करता हूँ. ओके गाईज, तर आम्ही आता पोहोचलेलो बहिणीच्या बहिणीच्या घरी, बहिणशी बहिणीच्या घरी आलो आम्ही आता. भाऊबीज करायला आज आलोय. नाव सांग तुझं.
युगांश
तुझं नाव नाव काय?
बोल.
ओके गाईज, तर रोहिणी मला काय, अरे सांडला, सांडवला आता, आता साफ कोण करेल? या काय
सांडला तो ते पण.
चहा पण सांडवला,
तिथे इतर पण आहे तीन नंबरला सतरा सेकंड तिथे पुढे
भरला दे ना आता, ठेव ना. कोणचं कोणची वाट बघत काय ते सांग.
एल पी गार्डन सगळ्यात.
ओय पिझ्झा आणले ना, मस्तपैकी चहा आणले. चहा पिता ना दाखवता तुम्हाला कसा लागतं ना, सांगता तुम्हाला का. भारी आहे, भारी आहे. पिझ्झाची टेस्ट करता म्हणून सांगता, भारी आहे. तू पण खा थोडासा, थोडासा खाते का?
बंडल.
खाते का? चांगला लागतं. ए भारी बनवतो माझी भाची पिझ्झा, चहा.
ए वाहू दे, चार्जिंग होणे, चार्जिंग होणे तर
चला काय, लाईक करा. एवढी सोडले पण घशाची वाट लागले सकाळीच, तुम्ही बघले असेल तर. चला काय काय खाऊ शकत नाही. आरती करायला शेट रेडी आहे. आरती पै खाली नसतं ठेवायचे ना, थोडंसं पैसे टाकायचे असतात त्यांना.
ये चल आपण दोघं.
ही प्रथा तोडायला पाहिजे, ही प्रथा तोडायला पाहिजे. भावासनीच का पैसे टाकावं, बहिणीसनीच टाकायला पाहिजे ना.
पहिलंच केलं तुम्ही.
हा हा
स्कॅनर उभा करून ठेवायचा,
ए भाई,
त्याच्यावर लाठी तो बघतोय.
तुलाही लावायचे का? लावली बघ बाबो, काजू घातली खा की खा.
मी पण गोड नाही खात ना.
किती डायटिंग, किती डायटिंग. आम्ही घाबरतो का अजून?
आवरे डाईट डाईट करत तरी बी पोटला सुटत.
कुठे?
आम्ही घाबरतो का अजून?
हा ना,
आम्हाला किती पण गोड द्या, तेवढा चांगला वाटतो.
त्यांची लग्न झाले, आमची झाली नाही अजून. पोरी देणार नाही.
लग्न झालं टेन्शन.
बाबू, छोटा बाबू, छोटा हा मोठा.
या ये ये बाबूराव.
अरे
आहे
मावशी, मावशी.
बस आता.
नंतर खोलाचा. ए आता ये तुला भाऊ पाहिजे ना जेवायचे आपल्याला पाचशे.
तोंडान डोल्यान जातील तर.
हे घे. हे बघ, तू खोलशील सगळे येतील जावं.
अरे घे घे, खा तू पण खा. पकडे होऊन झाले हो तुझे खा.
नंतर खोलू ये ना, तू कुठं ना.
हो दादा, पाय पडून दे मम्मीच्या. Bye bye आता. ओके.
अरे
हो ना, परत ना मम्मी काय जबरदस्ती होतो तुम्हाला.
आता आता वाक आता वाकल बघा. आता वा- वाकला बघा तो.
तो बघ.
आई, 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 आई.
रुई, ए रुई, ए रुई, ए घे मम्मीला दे. घे मम्मीला दे.
पैसे कमी आहेत गाईस.
मम्मीला दे. अगे
ए, तो मम्मीचा गिफ्ट आहे.
मम्मीचा गिफ्ट मम्मीला दे.
अरे आरती आहे, पैसे नाही पाहिजे वाटतं आरतीवालीला.
हे बास कर. ए घे मम्मीला दे.
एक तू बाजू ना, तू काय मध्ये मध्ये.
असं कसं देतं लोकल वाटते.
हा,
ए टिकल्या लावायला गेला
खोलू अशी.
आदेश बांदेकर सारखी पैठणीच घाल ना मग त्यापेक्षा.
पैठणी घालायला.
अरे
पैठणी नाही.
सारी तुम्ही हिच्या चॉईसची सारी आणले का? हे मला बोलू नका.
हा पैसे.
पैठणी इकडे ये ना. ही ज्या पैठणी थांबा का मुशी टोचत. पैठणी घ्या. जय सद्गुरू. अरे घ्या घ्या, लाईक करा, फॉलो करा.
यो कुठे चालला साडी घेऊन?
हे बाबा, तू मगाशी रागवली होती ना? आ? तू मगाशी रागवलेली ना बाबा.
इकडे बघ, मामा काय बोलतोय.
आता का घेतलास? दे ग्रामचा.
बोल, आता गिफ्ट भेटला ना.
Thank you बाबा.
एकदा डायलॉग बोल काहीतरी. लाईक करा, फॉलो करा.
बोल ना,
बोल, नाही तर मग सगळ्या कॅडबऱ्या घेईल. नीट बोल. आणि काय नीट बोलायचं आहे का काठी आणू?
फॉलो. नीट बोल ना, नीट बोल, नीट.
नीट थांब. ए धर धर मुळे मोबाईल धर. हिला आता सुचवता बघ.
अजून जोरात, एकदा जोरात बोल, फॉलो करा.
लाईक करा आणि फॉलो करा.
काय बोलशील? हे बा असा करा, हे बा असा, हे बा असा, हे बा असा.
बोल.
लाईक करा, फॉलो करा. हा, काय रे, तू दालमुनी नाही खास?
गुड.
ओके गाइस, तो आम्ही मस्त जेवायला आले. तर मेरे को भाकर नहीं पट्टी है, इसके लिए मैंने भात सांगा है. बघू सकता हो, अंडा थोड़ा सा साइड में रखा है, इसलिए मैंने भात सांगा है.
ओके गाईज, तर चला लाईक करा, फॉलो करा. बघू शकता इकडे डालमुंडी बनवले, इकडे मटण बनवले, तिकडे कसली तरी मच्छी चालली आहे. हिने काय आणले? काय आणले? कसली टिकली बघू. अरे जा मारी नाही.
मी ताटात पाय देशील तू. चल इकडं.
तर चला गाईज, आम्ही पण मस्तपैकी आता जेवायला बसतो.
थांबा इथं मला.
या जेवायला या, आणि नाही येऊ शकत तर लाईक तरी करा, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
जरा बाहेर गेला जरा. ए, बाहेर गेला जरा. जरा बाहेर गेला ना जेवण
सबस्क्राईब बोलायला ना तोंड फार कंजूसपणा करतो, आवाज पण निघत नाही. काय सांगू तुमको, कवरा त्रास होता है. बाहर दिसता हूँ दारी में कैसा दिसता हूँ सांगो.
घेतली.
या काय जेवण झालेलं आहे आणि यांनी लोलान टाकले.
चल जायचंय आपल्याला उठ.
राम दे राम जरा किती लोलतो बघूया, मजा बघू आता किती लोलतो. आई आई आपटला डोका.
बाबा, असं असंच काय?
मग काय वस्तू घेतली ना हातात ना असं.
हे घे, घे, चल हे घे.
त्याला पाहिजे ते नाही दिलं ना, असंच नाटक असतं त्याचं.
घे.
देऊ नका आता. काय झालं परत.
जा तिकडे.
ए तो पाठ.
ए
अरे रडतोय का नुसता आवाज काढतोय? रिॲक्शन नाही दिसत.
रडत नाही, नुसती नाटक.
चल उठ, चल बाद झालं, चल उठा.
बघ ओ ओ दीर्घे दीर्घे
बांधून ठेवी ना.
हे घे तू. ती घे तिथे तुला.
खुश का? कुठे चालले?
ए बाहेर नाही जायचं माकुशी.
ते बोलून गेले.
ही मुलगी आहे ना गाईज, बघू शकता लाता खूप मारते, ही खूप मस्ती करते आणि म्हणून आता
या या
दे जा, जा मावशीला दे.
आम्ही तिचे पाय दोन्ही बांधून डॉक्टरांना देणार आहे.
जा दे. दे जा. जा दे.
मस्तपैकी डायरेक्ट जोडून ठेवतील आता हिला. आता हिची मस्तीच उतरवली आहे मिनी, शांत शांत झाली ती डायरेक्ट.
जा.
लाईक करा, फॉलो करा. मला सांगता शेतावले रशी आणून बांधून ठेवून तुम्हाला सगळ्यांना बोलतो. पोलिसांमध्ये बोलतो काय, पोलिसांना देईन काय, पोलिसांना बोलवीन.
कंप्लेंट, पोलीस कंप्लेंट.
हा ठेव ठेव बॉल ठेवू बेल का वाढतो का मी. मग बोल काय, लाईक करा, फॉलो करा.
बघा असा लहान मुलांवर अत्याचार करतो, जबरदस्तीने त्याच्याकडनं बोलवून घेतो.
काय बा
लात मारली.
हे घे रे.
घे रशी चल.
रशी सांगितली का तिला?
घे रे, घे. घे लवकर.
बांध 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 बांध.
तुला म्हणजे शांत नाही बसत लवकर.
ना
हे उशी घेत ती पहिले, तोंड दिसत नाही व्हिडिओ मध्ये.
बाबा, हे काय उशी एवढी मिठी मारले काय उशीमध्ये? कुकडुकू एरा बेरी कुकडुकू. हिरे आहेत का?
डायमंड्स.
हा नाही ना, हिरे नाही नाही याच्यात. हिरे पैसे आहेत याच्यात.
पैसे आहेत तिथं, पैसे आहेत.
मग काय खाऊ आहे मग जादू
घाबरले म्हणून थांबले ती.
जा मम्मी कॉलेज.
ए कुठे चालली? थांब.
तिकडे आहेत सगळे तिकडे.
आता नाव सांगितलं. चला निघाय जायचं. बाबा तुला तर जाम खुशी झाले.
पहिले बाय बाय करतो.
जाऊ वैशो, जाऊ का जाऊ का? ओके गायस, तर चला मस्तपैकी अशा प्रकारे आमची अशी भाऊबीज साजरी झालेली आहे. लेट पण थेट. चला लाईक करा, फॉलो करा. बाई बाई एवढ्या लवकर लिस्ट. अगं बाई, बाय कर, बाय
बाय कर मामाला, बाय बाय कर,
बाय बाय कर, बाय बाय कर.
टाटा.
बाय कर. जायचं विचार.
ए लालू जाऊन दे. चला लाईक करा, फॉलो करा. हा ना, अख्खा दिवस अंगठा तोंडाला कसा बसले बघा. पिंगू काय आला असं गोल गोल. मम्मी गेली गावाला. काय झालं?
पाण्यात बसलाय.
उतार चाल अरे बाई,
त्याला मजा आलं, तो पण रडत नाही.
आता चालू गाडी चालू आता. पिक पिक कर. एक अशी फिरो, इकडे फिरो, अशी फिरो फिरो फिरो, फिरो अशी फिरो.
उलटी फिरवतोय तू, आपल्याला या साईडला जायचंय.
फिरून जायचंय तसंच जाऊ ना.
हा हा, चल तिथून पण मारू शकतो उलटी.
ए ठेव आता, नको बसू. काय खेळता रे, काय खेळता तुम्ही? डबा वाटली का? हा का? मावशी काय हंपर बसले का? मावशीच्या मागे साक्षी पण आहे. <laughs> बाटली फोडली, वेजची बाटली फोडली रे. ही बघा कवरी कुठं कशी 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 लपतान बघा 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 तिकडे बघा कशी कशी लपल्यानी बघा. आता मी याला सगळं सांगतो कोण कुठं कसा लपले. <laughs> सगळ्यांची नावा घे ना.
चुली जवळ कोण भाकरी बसतं का?
काय माहिती. ये फिरता नाही रे, फिरता नाही ये.
हा बापरे, सतरावा राज्य.
यार ही छोटी पोरं डेंजर आहेत.
या बघ चटया घेऊन या बघ, चटया घेऊन.
हो ना, सगळे घेऊन लपतात.
काय पण काय पण.
मग ती एकदम एकदम त्याला पकड- पकडता येत नाही काही. कोण? नाही तर काय, त्याला सांगितलं तू लक्ष देऊ नको, घे राहायचे किती घ्या, लपून दे त्याला पण.
तू इकडे येऊन बस, इथे येऊन बस, तेच वैतागतील.
हा इथं बस, किती लपता लपून दे, शोधू नको.
बाटली येतो तो त्यानेच त्यानेच माझ्या समोर पाच चार वेळा गेला वाटत.
नाही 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 नाही, थकले बिकले नाही.
बाबा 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 हाय.
हाय गाईस, माझ्या
बास बास, कॅमेरा नका घुसू, मागवा.
जास्त वेळ भेटतात राज्याले काही कालपासून.
हा हा का चिरता ना तुम्ही, चिरता. गाईज लाईक करा, फॉलो करा. ओके गाईज, तर आता जस्ट वर्कआउट करून आलेलो आहे धाब्यावर. काय सांगू तुम्हाला ना, सिंगर आलेले आपले, तर दाखवतो तुम्हाला. एक नंबर सिंगर आले, एक नंबर. त्याला सगळा मिनी शिकवले, दाखवतो तुम्हाला, थांबा जरा.
फॉलो करा ना. ज्याने कोणी चॅनल सबस्क्राईब नसेल केला, जाऊन चॅनल सबस्क्राईब करा. दगडी बिगडी फोडा द्या बटनावर जरा.